नमस्कार मंडळी, तर आज आपण ना ज्वारीच्या पिठापासून एक अतिशय रुचकर तितकाच पौष्टिक पदार्थ बनवतोय. यापुढे ना तुमची मॅगी नूडल्स फिके पडतील. मुलं तर हा पदार्थ रोज बनव असा हट्ट धरतील. थोडक्यात काय तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच अगदी आवडीने मागून खातील असा आपला हा भरपूर फायबर, मॅग्नेशियम, कॅल्शियम असलेला पौष्टिक पदार्थ. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी ना एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ ना मी चाळून घेतलंय. शक्यतो पीठ आपल्याला चाळूनच घ्यायचंय. आपण आता हे ताटामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचंय. मीठ आपलं चांगलं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये ना आपल्याला थोडं थोडंसं गरम पाणी घालायचंय आणि आपण भाकरीला पीठ मळतो की नाही अगदी त्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचंय. पाणी आपल्याला यामध्ये अगदी थोडं थोडं करूनच घालायचंय. हे छान असं मळून घेऊया. चला, इथे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आपण भाकरीला पीठ मळतो की नाही अगदी त्या पद्धतीने हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. हे बघा, आपण आता काय करूया, ह्या पिठाची ना शेवई पाडून घेऊया. त्यासाठी इथं मी ना अशा पद्धतीची चाळण घेतलेली आहे आणि चाळणीला अगोदरच तेल लावून घेतलंय. आपण आता ना शेवई पाडून घेऊया. तर शेवई पाडण्यासाठी इथे मी ना छोट्या किसनीचा वापर करतेय. आता यावरती ना थोडासा पिठाचा गोळा ठेवून घ्यायचा आहे. हे बघा, आणि तळ हाताच्या साहाय्याने दाब देत आपल्याला ही शेवई पाडून घ्यायची आहे अशा पद्धतीने. हे बघा, मस्त अशी शेवई पडतीये, तुम्ही बघू शकताय. तर ही शेवई पाडण्याची ना अगदी साधी आणि सोपी पद्धत इथे मी तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला जर अशी शेवई नको असेल तर सोऱ्यामधून शेवई पाडून घेतली ना तरी सुद्धा चालेल. चला, बघता बघता इथे आपली शेवई देखील बनवून तयार झालेली आहे. हे बघा, आपण आता ही शेवई ना वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता ही शेवईची चाळण ना यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती ही शेवई ना आपल्याला तीन ते चार मिनिटं चांगली वाफवून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटांनंतर यावरचं आपण झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय शेवई छान अशी वाफवून झालेली आहे. हे बघा, आपण आता गॅस बंद करूया आणि ही शेवई ना पूर्णपणे थंड करून घेऊया.
त्यानंतर इथे मी गॅसवरती पुन्हा कढई ठेवून घेतलेली आहे. आता यामध्ये घालूया एक ते दीड चमचा तेल. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. आता हा लसूण आपण हलक्या सोनेरी रंगावरती चांगला परतून घेऊया. त्यानंतर दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालूया. मिरच्या देखील आपल्याला चांगल्या परतून घ्यायच्या. तर इथे आपली मिरची आणि लसूण छान असा परतून झाला की यामध्ये ना आपल्याला एक उभा पातळ चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा देखील आपल्याला चांगला हलक्या सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. चला, इथे आपला कांदा चांगला परतून झाल्यानंतर यामध्ये ना आपल्याला एक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. तर टोमॅटो चिरत असताना त्यामधल्या बिया मी काढून टाकलेल्या आहेत, यामध्ये घालूया. त्यानंतर एक चिरलेली शिमला मिरची यामध्ये घालायची आहे. त्यानंतर एक वाटी चिरलेला कोबी घालूया. त्यानंतर दोन ते तीन चमचे यामध्ये आपल्याला वाफवलेला मटार घालायचा आहे. आता हे घातलेलं सर्व साहित्य आपल्याला दोन ते तीन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं परतून झालेलं आहे. परतल्यामुळे तुम्ही बघू शकता हे मौसूद देखील झालेलं आहे. हे बघा, आता यामध्ये घालूया अर्धा चमचा लाल तिखट, नंतर पाव चमचा हळद घालूया, एक चमचा मॅगी मसाला घालायचा आहे, त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया, त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा एक ते दोन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. तर आपलं सर्व साहित्य चांगलं परतून झाल्यानंतर यामध्ये ना आपल्याला वाफवलेली शेवई घालायची आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता आपली शेवई देखील छान अशी थंड झालेली आहे आणि हे बघा मस्त अशी सुट्टी सुट्टी झाली आहे. आता या फोडणीमध्ये ना ही शेवई घालतीये. आता ही घातलेली शेवई आपल्याला पुन्हा एक ते दोन मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे. तर मंडळी, तुम्हा सगळ्यांना एक छोटीशी विनंती आहे. एक रेसिपी बनवण्यासाठी ना खूपच मेहनत लागते, त्यामुळे रेसिपी आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब लगेच करून घ्या. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं परतून झालेलं आहे. तर अतिशय पौष्टिक असा ज्वारीच्या पिठाचा शेवईचा उपमा बनवून तयार झालेला आहे. चवीला एकच नंबर लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हा उपमा ना काढून घेऊया.
तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.